दाजी, गॅस भरून आणा बरं.
हा. दादाला
अगं, ह्याने ह्यांना सांगितलं तर अण्णा बी झाले त्याने.
आणतो माझ्या थोड्या वेळानं जरा.
कधी मला भाकरी ती करायच्या तर का असंच बसू मी?
सगळा संपला का?
समजा संपला, आणा जावा भरून.
मारतीस का काय एवढं धावा लागलीस?
काय?
मारती मला. होय.
मी कशाला मारू? जावा तुम्ही आणा भरून बरं.
अगं पाऊस बघ इकडं, इकडे बघ पाऊस किती आहे.
अगं शेकायले का बघा लवकर लवकर.
आता ती काय जवळ आहे का गॅस आणायला?
मग भाकरी करायच्या नाही का?
तुला वाढ भाजी वाढ बाजूला.
आहे.
हा.
ए पुरी.
जळ नाही का थोडा?
नाही, भिजलंय जळण बी. नाही फोडा कुराडीचा बी दांडा मोडलाय.
जळण बघ. मग तर जावंच लागेल, काय करावं? हे आबी, तू जा बरं एकदा.
नाही तर फोडायला म्हणलं तर लाकडं.
आलं का माझ्याकडे येते सारखं, जातो आता मी.
मग जावा जावा. अगं भाकरी करायच्या तर पाऊस यायला आधीच.
बर बर.
का उपाशीच बसायचं?
हो, जातो.
नाही, जावं लागेल ना, उपास कसं बसून जमन?
नाही नाही, जातो की.
मालकीन मालकीने सांगितलं आणावं लागेल की आम्हाला.
नाही बसायचं असलं तर बसा तुम्ही उपाशी. आणा मग जावा.
हा.
हो, जातो.
जावा लवकर, भाकरी करायच्या पटपट.
जायला की मग दम आहे का थोडा?
जायला आम्ही आता काढताव टाकी. हा, करा बरं लवकर ते काढून न्या गॅस. लय लागे आता कालवा कराय दोघी दोघी.
भाकरी शेकण्या झाल्या तर.
माणसं बसल्या बसल्या, माणसं बसल्या बसल्या लय कालवा करता ना तुम्ही. झालं का माणसारखं? आता काय कर, फास्ट जाण घेऊन ये.
हो, लगेच जातो, लगेच आणतो.
पावसा पाणी आणली काय दम निघाल झाला या लागत कालवा कराय माझ्या माग. गाडीवर का कसं आहेस?
हा, डोक्यावर घेऊन जातो.
डोक्यावर बघा आहे का आता पावसाला तुम्हाला दबा म्हणत होतं.
तुम्हाला जेवायचं नाही का उपाशी बसायचं?
आ
आमच्या पुरत्या झाल्यात मग राहता मग भराय.
हा बघ गेला आता ती कुणा पुरते राहायचा.
आमच्या पुरत्या.
आता ती येत घेऊन फास्ट मध्ये बर का.
हो.
आता काय करता तो बसताव का?
काय करावं मग?
काय नाही, आधी नाही सांगायचं संपत आला गॅस, आधी आणून
आम्हाला काय माहिती संपत आलाय ती.
आधी सांगायचं काम असतं ना बायाचं जरा.
कमी चालायल्यावर कळतंय की थोडं थोडं. हा, फडफड करतय या.
हा बघा हाय का, कमी चालायला की फडफड करतंय, मग म्हणायचं संपत आला तेव्हा नाही. आता पाऊस आला मरणाचा, पाऊस आला की पुन्हा हे होतंय का नाही पाऊस.
लाल जाळ निघत आहे मधून. लाल जाळ बी येतंय की.
हा लाल जाळ हा बोलायचं फक्त करतं तुला तळतळा का नाही, हसकू हसकू बोलायचं करतंय.
मला नाही वा कळत. मला नाही कळत. हो.
हा जावा ना.
तिथं कुणाला बी येते.
हो आई बघ कशी बोलती मला, दिसतंय का तुला?
आई संपत.
हा होय अग मग हे बाबा जेवा जेवा.
जेव दे बाबा मला.
जेवल्या तिला उगाच.
बरं जेवा जेवा तुम्ही एकच आहोत सगळे, ती पण एक आजी म्हणल्यास म्हणजे
हा.
माझ्या नरड्यामध्ये एक घास बी अडकल.
काय. बर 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 जेवा, चांगला आहे.
हा.
जा मग जा. आता येईल गॅस घेऊन. हा आता गॅस घेऊन
कवर झालं गेलं लवकर बियाणं झाले.
येत आता गावात तर आहे गॅस, लय लांब नाही.
त्या दिवशी तसंच केलं, चुलीवर भाकर टाकली आणि पुन्हा म्हणाली, आई आता गॅस संपला की कुठं गेले ग दाजी अगं ह्यांनी.
थांबा. हा. हा.
मी म्हणलं आता कुठं बाहेर गेले असेल की पोरं, तशीच बसली मग नुसतं पेटीला मी आणि पुन्हा मग निघाली हे करायला.
हा. हाय. हा. मग आता येईल ते, थांबा आता थोडं, अर्धा तास, 20 10 मिनिट 20 मिनिटात येते या. हा थांबा.
अरे गावा.
कोण?
दाजी बघा की किती उशीर झालाय.
थांब की जरा, येईन बोकांडी टाकी घेऊन. तुम्हाला काय उशीर व्हायला?
बर बघा. तुम्हाला जा म्हणलं तर गेलं ना.
येईल, थांबा थोडं जरा, लय गडबड करू नका. आलाय का नाही बघायला. 10-15 मिनिटात येईल. हा थोडं दम दम थांब बरं, बघ तुझ्या आलाय का. आलाय आलाय आला घेऊन टाकी.
आले का?
स्वाद हसा घेऊ नवरा आणायला टाकी बोखांडी.
पावसा पाण्याचं गेला डोसक्यावर आणा आता इतकं मोठं वजन.
दोघी काय बसलेत का? आला का?
आलो की.
हा दे का टाकी. अगं बाई, लय जुड आहे काय? सोड सोड सोड. हा.
मग 15 किलो का काहीतरी असतंय की नाही असं गॅस येत.
हा.
झालं का मनासारख्या पावसा पाण्यास लावून? बघा घाम आला पावसामध्ये सुद्धा.
हाय घाम, पाण्याचे ठिपके आहेत.
काय आहे?
पावसाचे ठिपके.
हँडली नाही जाण, किती बी पावसामध्ये गेलं माणसानं तरी हँडली नाही काय, फक्त हँडली आणायचं किव दया काय येत नाही तुम्हाला कुणाची. हा.
तुमच्या टोकऱ्या दिवस तुम्हाला कळन घाम येतंय काय होतंय ते.
हा
हा.
असं असतं या.
तुला येतंय का बसवाय?
येतंय तुम्हाला बसवाय का नाही?
येत का नाही?
येतंय का?
थांब, येईल ना साक्षीला, तिला बोला येतंय, स्वातीला येतंय बोलाय, ह्यांनी येईन बसवायला.
होय.
नाही येत आम्हाला.
<laughs> बघा तिथं कशी बघायला.
बसवा येतंय का?
येते की.
हा बस बरं.
येतंय, बसव जा.
<laughs> हा वट
उठ की बसव.
बसा येत असलं तर बसच की.
आम्हाला येत.
बसव, बसा की वहिनी.
बर बसा तू झाली.
मला येत नाही बसाय.
कसं म्हणतो घाम पाण्यात चिपके.
स्वातीला येतंय बसवाय, पण बसवायचं नाही.
स्वातीला येते म्हणजे हिला बसायला लावा की.
होय, एकी बसव.
अरे बाबा बसव, तिला नाही येत, लगे उठली, बस खाली बस. करता काय.
तुम्हाला द्यायला का बसायला?
आता वापरा, किती वापरायचे ते गॅस. पावसा पाण्याचं, पावसा पाण्याचा अंदा उधारीवर गॅस तुमच्यामुळे का नाही?
बसलं का बघा.
हा हा बसलं.
उचलली का टाकी?
का नाही?
बसला का पॅक?
हा थांब की जरा.
हा करा,
बनवा लवकर आता स्वयंपाक, गॅस आणलाय जेवाय.
लावा जाळ
जरा पलीकडे ढकलच टाकी ती काय आधी.
लावा.
लावला का?
हो.
लावला बघा मित्रांनो गॅस झाला.
गॅस आता आणलाय, लवकर चपाती भाकरी बनव.
आता बनवा लवकर, खाऊ द्या. बरं झालं पावसाच्या आधी आणला थोडा पाऊस. आता पाऊस झाला चालू, वाजा लागलाय धार धरा धार धरा.
हा.
आता 5 मिनिटात भाकरी झाल्या पाहिजे सगळ्या. बरं काय?
होत आता.
हा.
होत्यात वा.
हा, बसावं का मग जेवायला?
बसा की, झाल्यात दोन.
दोन एका मिनिटात मी उडवून टाकून खेळायला का?
आ?
दोन मला नाही पुरत. आजी, अय आजी.
जेवायला की बाबा.
हो का माय?
तुमच्या गडबडीनं गटा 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 खाल्लं.
हा. हाय का हिच्या गडबडीनं?
हा. मग आता आवला
तुमच्या तुमच्या तुमच्या
आ.
आवल.
तुम्ही ना जेवायला तर तिलाच बोलायला, तिच्या नादात घास अडकन की.
जा.
अय काय म्हणू नको की माझ्यावरती करते.
का नाही गाय?
आहे माझ्यामुळं का सारखाला माझ्यामुळं.
होय बाबा. अडकाला नाही पण खा बोलते खाते बोलते खाते.
माझ्यामुळं.
इकडे बी हे काय आता झालं आता जेवाय.
हा मग हा, करा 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 आता. आता मग हाता काय कशा घालून बसू नका, करा लवकर बरं.
थांबा तवा तर तापू द्या.
तवा तापू द्या आणि कुठं काय तापू द्या, तुमची लयच असतात नाटक.
हे काय बाई, न्यायला परत टाक तिकडे. आता जेवण झालं माझं.
खोकला लागतंय आणि लिंबू खात जातो आई.
फॅमिली जरा बोल काय दोघीली.
चांगलं असतं लिंबू खाल्लं.
आई भुका लागलीत मावा लेकराली, पटपट करा मावा भाकरी.
आवल के बाई. एक भाकर दिली मला, भरलं का पोट?
कवापासून लेकर.
होय. आवल की एक भाकरीनं काय होत?
<laughs>
हो की तर शेकल्यात की खा मग.
नाही नाही.
कर लवकर. करा लवकर आता मी येतो जरा थोडं बाहेरून.
ताजी भाजी.
ताजी खाय की मग.
हा.
मी आहे थोडं बाहेर. हा लवकर करा भाकरी, येतो मी जरा थोडं बाहेर जाऊन.
हो हो.
भूक लागली मला, लवकर लवकर 10 मिनिटात करून टाका. हा हा.